हे माझे गंगे दिल तुला गवस भातला वाये जो पाणी आल्यावर घोंगडा घेजो. So hey guys, welcome to my new blog. तर माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो बघू शकता आज आपण जाणार आहेत मित्रांनो शेती करायला. तर हा बघा, हे इथे मी काढलेला खजूरचा ब्लॉग, हे उन्हाळी इथे काढलेला मी खजूरचा, ही खजूर आहे. एक गोष्ट तुम्हाला मी दुसरी सांगतो की जो मी भीमबांधचा ब्लॉग टाकलेला तो उन्हाळी टाकलेला, म्हणजे उन्हाळी जेव्हा भीमबांध बनवलेला ना, पाणी येतो आणि त्याचा नजारा कसा दिसतो ते तुम्हाला तिकडे जाऊन दाखवतोच. मी तुम्हाला साईडला देतो त्याचा थंबनेल, तर तुम्ही एकदा जाऊन नक्की बघा. चला let's go. मित्रांनो हे डोंगरातून पाणी येतं ना, त्याच्यामुळे ह्याला काय जास्त काय खोल पाणी नसते, असंच ते वाहून जाते. हे मला थोडासा नजारा दाखवता, हे बघा असा. चला आता जाऊ आपण शेतावर. तर शेतावर गेल्यावर भेटतो तुम्हाला तिकडे. मी तुम्हाला रोप लावणी कशी केला, रोप लावणीचा ब्लॉग एक टाकलेला आहे, तर तो पण बघितला नसेल तर एकदा जाऊन बघा. तर शेतावर गेल्यावर डायरेक्टली भेटतो तुम्हाला. तर चला let's go. आपण पोहोचलो शेतावर, तर तुम्हाला दाखवतो तिथून ते इथपर्यंत लावणी हे सगळी झालंय. आणि तेव्हा तिकडे माणसं काम करतात. शेतीचा आदिवासीचा भात पेरणीचा ब्लॉग काढलेला. तर हे बघा, हा तो राब आहे. तर ते भात दिसते ना, हे ह्या राबातच भात काढलेलं, ते ह्याच्यामध्ये लावून झालं सगळं. मित्रांनो हे आमची लास्टची पेढी राहिलंय, तर तिकडे सगळं लावून झालं. आणि ह्याला हे चिखल करायला पाणी लागेल ना, तर हे पायपाला इथे पाणी आलंय. हे बघा इकडे, हे बघा इकडे अलो आहे. त्याला आम्ही म्हणजे असं चिखल केलं ना का त्याच्यावर नंतरला असे फिरवायला. तर हे भात खणून ठेवले आणि असे बांधून ठेवले ना, त्याला आम्ही मूठ बोलतो. हे बघा इकडे बाबांनी चिखल बन करायला लावलाय. हे बघा इकडे सगळं सामान आमचं ठेवलंय. आजी ना ते सगळं येऊन ना बसलेत खणायला. हे बघा,
ये
हे पटापट पटापट खणा रे. यो दाखवतो, मामा दाखवतो, त्या पाय माज खूप आहे. बघा इकडे. तर तो बघा मित्रांनो किती जोर करता हा बघा इकडे. रे नको ना ते ना अवघात बसून राहायचा टाकून तर ना.
आवडत नाही तर सगळ्याला समजा, कोणाला नाही आवडत. अवकाश राही बसून.
माझी फॅमिली तारीफ करतात इकडे, आणि मामाने जरा जास्त तारीफ केली तर तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेल मित्रांनो. तर माझी फॅमिली मला किती सपोर्ट करते ना, तर तुम्हाला बघायला भेटेल ह्या ब्लॉगमध्ये. ही बघा आमची आजी आणि ही आतू, ही पण आतू आम्हाला मदत करायला आलेत सगळे. इकडे चिखल करायला लावला. आणि हे बघा इथे मूठ, हे काय आहे ते तुम्ही सांगा कमेंट करून. ए मामा, मित्रांनो फायनली मी व्हिडिओमध्ये तेव्हा त्याला मामा बोलतो, नाही तर असा तर मामा बोलत नाही. पण मित्रांनो बेमार आहे ना, त्याच्यामुळे बाबूला घेऊन आलाय. त्याचाच बाबू आहे तो, त्या बाबूचं नाव आहे आयुष. आयुष, तर आयुषला दाखवतो.
जर हा बघा मामा इकडे घेऊन पळतो. ए, नको ना. तर चला फायनल आपण वरती जाऊ. रोप लावणी कशी केली तर तुम्हाला तिकडे जाऊन भेटतो. तर चला let's go. टाणटाडान. हे बघा रोप जे आपण केलेले हे दिसतात ना, हे सगळे दुधे आहेत आणि हे तुरी आहेत मध्ये मध्ये आणि दुसरे वाल आहेत. ह्याला आपल्याला मांडव करायला लागेल, तर तो पण तुम्हाला बघायला भेटेल ब्लॉगमध्ये. तर बघा ह्याच्यामध्ये भात पेरलेला होता, तो काढला आणि ह्याच्यामध्ये भात आवणी केली आता म्हणजे. आणि हे बघा इकडे, आणि हा बघा व्ह्यू तुम्हाला परत दाखवतो थोडासा. तर मित्रांनो माझी मेहनत रंग घेऊन आली, हे बघा. तर चला फायनली अजून परत जाऊ तिकडे. ते वरतीच्या पलाटातून खालती आलो, तर हे बघा परत.
होती ना माई तर चालेल का नाही?
ए आयुष, आयुष, ए ए बाबू, स्माईल स्माईल स्माईल. तर हे बघा मित्रांनो इकडे भात खणून झाले आणि मूठ एवढे झाले. तर पहिले म्हणजे काल परवाच्या दिवशी खणून ठेवलेले खूप सारे मूठ आहेत, त्याच्यामुळे आता बस एवढे होतील. तर हा चिखल गेला, त्याला आता पूर्णपणे सगळं लावून होईल. इकडनं सारण केले त्या वाटेलाच, म्हणजे वाट्यात पाणी वाढलंय हे बघा इकडे. तर हे असं वालून आणि इकडे शेतात इकडे हे बघा साईडला ओहली आहे, त्या ओहलीला पाणी आहे थोडा थोडा. तर साईडलाच ओहली आहे, पण आमच्याकडे एवढी सुविधा नाही आहे पाणी वाढण्यासाठी. हा बघा इथे मामा. हे तुला नाही मी आवाज दिला. आयुष, आयुष,
चांगल्याच्या तुला हो जरा.
ये मैं क्या सुन रहा हूँ, ये मैं क्या सुन रहा हूँ. ओ भाई साहब, ये बघा ना इकडे. ए पडला माझा ब्लॉग खराब करशील ना हे. तर चला फायनली मित्रांनो इकडे भात खणून झाले सगळं. तर हे बघा आतून आता सगळे खणून झालेत आणि आता इकडे भात लावायला सगळे चिखला भात कशी लावतात ते तुम्हाला दाखवतोच. तर आतून मूठ घेतलेत आणि ते बघा तिकडे टाकायला लावलेत. ती बघा तिकडे आतू टाकते मूठ. आणि तो बघा मामा माझ्या पाठीमागे दिसत असेल तुम्हाला माझ्या किती फायरिंग करतो. तो फ्री फायरचा फॅन आहे ना, म्हणून माझ्या फायरिंग करतो. हे आतू, हे आतू, तुझे मामा तुझे नवऱ्याला बेस सांगा नाही तर ये चिखलात लॉलवेन इथं. आज मला व्हिडिओ काढायचा आहे, आज मी काहीच नाही करायचो. चांगला ना झगडा नाही तर काय पण करा. पर मोरा तुला मी नक्कीच व्हायरल करेन दोस्त. ए मोरा, आता मेन पॉइंट वर मी मोबाईल फोडशील ना. शेतकरी बनण्यासाठी ना शेतीत म्हणजे मातीचा किडा बनायला लागतो, तेव्हा ही शेती होते. आम्ही जेव्हा लावणी करतो ना, आम्ही जेव्हा शेती करतो ना, तेव्हा जे नोकरीवाले माणसं असतात ना त्यांचं पण तेव्हाच पोट भरतं. कारण की आम्ही जर भात लागवड केलीच नाही तर त्यांना कसं काय भेटणार. सरकारला विकत धान्य देतो आणि ते दुकानामध्ये सप्लाय होते तेव्हा तुम्हाला भेटते. म्हणजे आणि माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर मित्रांनो लाईक करा आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. कमाएंगा तो खाएंगा.
तुझ्या ये मैं क्या देख रहा हूँ, कैसे कैसे लोग रहते हैं. पर आई याला बे सांगा. तुझ्या बोला. ब्लॉग स्टार्ट केला ना, माझा चॅनल स्टार्ट केला ना, तर कधी बंद होणार नाही. किती पण काय पण येऊ दे, तरी पण मी ब्लॉग शूट करायचा बंद कधी करणार नाही. तर शेवटपर्यंत जिथपर्यंत मी जिवंत आहे ना तिथपर्यंत माझे ब्लॉग चालूच असतील. तर तुम्ही कंटिन्यू राहा ना, माझे ब्लॉग जास्तीत जास्त बघा आणि मला सपोर्ट करा, मोटिवेशन द्या. तर चला फायनली मी पण जातो आता भात लावायला. कसं लावतो ते बघा. हा बघा सोड आणि हा असा करून असा असा हात असतो ना, तर असा आणि असा कसायचा. पोरगे भात लावाई जो ए जो भात लावाई जो, पाणी आल्यावर घोंगडा घेजो घेजो, आल्यावर घोंगडा घेजो. मित्रांनो, मला घरची माणसं बोलतात का तू काम करत नाही, तर तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये मी काम करतो की नाही ते. आमच्या फॅमिलीमध्ये ना मलाच मूर्ख काढतात. ही सगळी माणसं आहे ना, ही सगळी दिसतात ना जेवढी तेवढी मलाच मूर्ख काढतात. बारीक बारीक पाणी पड हे माझे गंगे दिल तुला गवस ना, जसा जसा पाणी पड ना पोशी मला याद कर. कारण की मला गाणी सांगायला ना खूप मजा येते. थकतो ना तेव्हा मी गाणीच बोलतो, कारण की गाणी बोलल्याने माझा थकवा निघून जातो. पोरगे भात लावाये जो ए जो, भात लावाये जो, पाणी आल्यावर घोंगडा घेजो <laughs> घेजो, आल्यावर घोंगडा घेजो. तर मित्रांनो, ह्याला फायनली घोंगडा बोलतात, म्हणजे कोणी कोणी मराठीमध्ये विरला पण बोलतात. आम्ही तिघंजण आहेत, दोघेजण भाऊ आणि एक बहीण. हे बघा इकडे बहीण. <laughs> मी सगळ्यात लहान आहे, माझ्यापेक्षा मोठा आहे. <laughs> ही सगळ्यात मोठी, ही मोठी बहीण 1 नंबर, 2 नंबर, आम्ही 3 नंबर. ओ my God. ना शेताव लावल्यान हात, ना माणसा झटल्यान साथ, अरे शेताव लावल्यान हात, ना माणसा झटल्यान साथ, शेताव शेताव आमचे शेताव शेकाव. <laughs> तर मित्रांनो, सगळ्यात ह्याच्यापेक्षा जास्त ना मीच थकलोय. हो, इथून एवढा ऊन पण पडते, त्याच्यामुळे पण मी आता फायनली काला पडणार. <laughs> पाणी अडकवण्यासाठी हा बघा इकडे अलवट हा इथे लावून ठेवला आहे असा. तर हे बघा इकडे पण मूठ ठेवलेत. तर दरवर्षी कोणी ना कोणी आम्हाला मदत करतात, कारण की आम्ही एवढे बेकार वागतो, म्हणजे सगळ्या आमच्या फॅमिलीमध्ये मीच बेकार वागतो. <laughs> मनापासून thank you. Family तर सगळी चांगलीच आहे, पण मीच सगळ्यामध्ये बेकार वागतो आणि काय माहिती मला बघून मदत करत असतील काय काय माहिती. ह्याच्यामध्ये मित्रांनो एवढ्या मोठ्या मोठ्या दगड्या आहेत ना, जागा म्हणजे पूर्ण ही दगडाळ जागा आहे. दरवर्षी आम्ही ह्याच्यातून काढून टाकतो दगडी, तरी पण निघतात, दुसऱ्या निघतात. सो फायनली मित्रांनो, हे जेवढा चिखल केलेला तेवढा लावून झालाय. तर इथून ते इथपर्यंत चिखल झाला, सगळा पूर्ण लावून झाला. आणि हे बघा इकडे आई मूठ आता साईडला लावते, कारण की हा इकडे उचलून ठेवलाय ना, त्याला चिखल केला ना का त्याला पण असाच प्रोसेस होणार आहे. तर माझा मित्रांनो ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा ना. माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा सांगा. तर चला फायनली भेटतो तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत बाय बाय.